शेतीला जोडधंदा असलेल्या आणि अनेक कुटुंबांचा उदरनिर्वाह चालवणाऱ्या दूध उत्पादनाला अनेक समस्यांचं ग्रहण लागलंय. चारा टंचाई, पशुखाद्याचे वाढलेले दर, अपुरं मनुष्यबळ, लंपीसारख्या साथीच्या आजारानं होणारं नुकसान अशा विविध कारणांमुळे दूध उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलाय. त्याला दिलासा देण्यासाठी गायीच्या दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा राज्य सरकारनं केली आहे. मात्र जानेवारी महिन्यापासून हे अनुदान दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झालेलं नाही. त्यामुळे दूध उत्पादकांमधून प्रचंड नाराजी व्यक्त होत होती. या पार्श्वभूमीवर दोन दिवसात गायीच्या दुधाचं अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार असल्याची माहिती दुग्ध विकास विभागाच्या आयुक्तांनी दिली आहे. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी झालेल्या अर्थसंकल्पात दूध उत्पादक शेतकऱ्यांना एक जुलै दोन हजार चोवीस पासून प्रति लिटर पाच रुपये देण्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली होती. या अनुदानाला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. तसंच त्याचा शासन निर्णय बारा जुलै रोजी प्रसिद्ध करण्यात आला. पण अजूनही शेतकऱ्यांना अनुदान मिळत नसल्याच्या तक्रारी आहेत. त्यामुळे गायीच्या दुधाला अनुदान देणार की शासनाची फक्त घोषणा ठरणार अशी शंका दूध उत्पादक शेतकरी व्यक्त करतायत. या पार्श्वभूमीवर दूध उत्पादकांना अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याची माहिती दुग्ध विकास आयुक्तांनी दिली. त्यांच्या माहितीनुसार जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंतचं पन्नास कोटीचं दूध अनुदान दोन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यानंतर जुलै ते ऑगस्टचं दोनशे कोटींचं अनुदानही वितरित करण्यात येणार आहे. जुलै ते ऑगस्ट कालावधीसाठी पाचशे चाळीस कोटी रुपयांच्या दूध अनुदानाला वित्त विभागानं मान्यता दिली आहे, परंतु तो निधी अजून जमा झालेला नाही. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना दूध अनुदानासाठी प्रतीक्षा करावी लागतीये. सध्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना पंचवीस रुपये प्रति लिटर दर मिळतो. त्यावर प्रति लिटर पाच रुपये अनुदान दिल्यास शेतकरी खर्चाच्या बोजातून कसा तरी बाहेर पडेल, हा त्यामागचा हेतू आहे. त्यामुळे अनुदान वाटपाला विलंब न लावता तातडीनं गायीचं दूध अनुदान जमा करावं अशी मागणी उत्पादक करत आहेत.